लाईव्हवर लाईव्ह
लाईव्ह आहे का काय?
युट्यूबला
मस्त व्हिडिओ असतात बरं का.
होय ना? हो, पाया नका पडू दादा.
हे शिव्या फोटो काढ रे.
थांब गं, तुला नंतर कॉल करतो.
दरी हात काढ, हात काढ, हात काढ.
ओके, बाकी बाकी काय सांग तिला, कसं मैदान आहे?
भारी वाटलं बरं का दादा. काय बघा, मस्त व्हिडिओ टाकताय आज मैदानाचं. कायम तुम्ही मैदानाचं प्रॉपर माहिती देताय बरं का. मस्त वाटलं बरं का.
व्हिडिओ व्हिडिओ कसे असतात?
हो, क्वालिटी एक नंबर, काय विषय नाही.
कुठ टॉपचा विषय ना?
महत्वाचं म्हणजे बकासूरला सपोर्ट करताय म्हणजे एक नंबर भारी वाटलं.
<laughs> ओके भावांना धन्यवाद. मित्रांनो बघू शकता, मित्रांनो एक सबस्क्राईब बटन दाबा, एक लाईकचं बटन दाबा. का तर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बटन दाबा, तुम्हाला सगळी माहिती येणार. बघू शकता मित्रांनो, सो टॉपचं नियोजन केलं असं आहे, अतिशय जबरदस्त नियोजन केलंय
दादा, माहिती घ्या की आम्हाला.
मित्रांनो. बघा, कुठल्या गावचं आहे,
संभाजीनगर सर.
कधी आलाय,
आणि 9 वाजता आलो सकाळी.
कसं नियोजन दादांचं,
दादाच नियोजन एकच नंबर.
किती बैलांना येते?
आम्ही 8 बैल घेऊन आलो.
8 बैल. किती किती वेळात गाड्या आहे?
गाडा एक
एक 5, एक 18, 23,
5 नंबर, एक एक 46.
एक 4 नंबर गटात.
म्हणजे लवकरच आहे, है का नाही?
हो, सगळे एक 46 मध्येच लेट झाली आहे.
एक गाडी आझादची गाडी 46.
फाटी कशी वाटतं मला,
वाट एकच नंबर.
आहे ना?
दादाचं नियोजन म्हणजे नियोजन.
नियोजनमध्ये नियोजन ना.
हो.
चालतं, ओके, धन्यवाद हा. मित्रांनो बघू शकता तयारी अतिशय जबरदस्त झालेली आहे. सकाळी 6:30 वाजता मैदान चालू होणार आहे. सकाळी 6:30 वाजता चालू होणार आहेत. खूप लांबून लांबून लोक आले आहेत आणि खूप म्हणजे एवढं प्रेक्षक आले की ना आता खचाखच भरलेलं आहेत. बॉडीगार्ड आणि बाउन्सर खूप लांबून लांबून सर्व आलेत. जेवढं मैदानचं सांगाल तेवढं कमीच आहे. आणि आज खूप जण आले आहेत, खूप जण आले आहेत, अनेक लोक अनेक मैदानामध्ये आले आहेत, अनेक नंदी घेऊन आले आहेत, खूप लांबून लांबून आले आहेत. आपण सर्वांचे व्हिडिओ दाखवत असतो.
आपले फॅन आहेत सर्व. झालं जेवण दादा?
आत्ता ज्येष्ठ आलोय.
होय होय.
जस्ट झालाय.
हा,
कसं आहे मैदान?
मैदान एक नंबर.
एक नंबर. दादांच्या गावचा आहे मी.
हा, दादांच्या गावचं ना? असं कसं सांगताय, काय सांगशील, किती मेहनत घेतली?
भरपूर मेहनत घेतली आहे यासाठी. शेवट झाला.
बहिणीवर घेतले, शेवट गेला आहे का नाही?
होय.
जे शब्द दिला होता ते 100% करून दाखवला, अख्ख्या जगाला करून दाखवलं आहे का नाही?
जगाला पूर्ण म्हणजे विषय झाला. हे माहित पुन्हा होणं शक्य नाही.
आहे का नाही?
नाही नाही, शक्य नाही.
खूप छान मैदान गेले, तयारी
जसं बोलले तसं करून दाखवलंय.
करून दाखव.
आहे का नाही?
मागल्या वर्षीचा शब्द ह्या वर्षी पूर्ण केला. म्हणजे मागे जे थारचं मैदान झालं त्यावेळेला शब्द दिलता, तो ह्यो शब्द पूर्ण करून दिलाय दादा.
हां, आपले व्हिडिओ कसे असतात?
एकदम एक नंबर.
व्हिडिओ आवडतात ना?
होय होय, मी लाईक करतो सर.
गरीबातनं तुम्ही वर निघालाय, आम्हाला ह्याचाच अभिमान आहे खूप.
खूप खूप धन्यवाद भाऊ, सपोर्ट करता. असंच असतंय कायम आपलं गोरगिरीमध्ये आपण व्हिडिओ बनवत असतो. शुभेच्छा तुम्हाला.
ठीक आहे.
उद्या मैदानात आहे ना?
होय होय.
100%.
हां मित्रांनो, चला बघूया प्रत्येकाची माहिती घेऊया, बघूया प्रत्येकाचा प्रसाद कसा आहे, काय आहे. खरोखर आज वेळ भेटला, लाईव्हवर आलोय आणि प्रेमी इथं तुमच्या फक्त एक सबस्क्राईबचं बटन दाबा मित्रांनो, कारण सबस्क्राईब आपल्याला लवकर लवकर पूर्ण करायचं आहेत. बघूया आपल्या बाउन्सर आले बघा मित्रांनो, बाउन्सर बाउन्सर काय म्हणतात. दादा नमस्कार, जेवण झालं का नाही? नाही झालं. कसे कशी तयारी वाटतं मला दादांची? एक नंबर ना? बघा मित्रांनो, आणि खूप प्रेक्षक आहेत आणि खूप म्हणजे नियोजन चाललंय. उद्या किती मैदान समालोचक असणार आहेत बघूया आता, किती सर्व आहेत सर्वांचं तयारी म्हणजे जे आपल्याला जे कोणाची कॉपी करायची नाही मित्रांनो, आपल्याला आपल्या प्रत्येकाचं आपलं कंटेंट वेगळं वेगळं बनवायचं आहे. कॉपी करून काय त्याचा अर्थ नाही किंवा काय नाही. तुमचं प्रेम भेटलं पाहिजे, तुमचं भेटलं पाहिजे. अनेक लोकांचं प्रेम मिळते आपल्याला, अनेक लोक लांबून लांबून आल्यात. 225 मित्रांनो बघू शकता सर्व फॅन आहेत. आणि दादा जेवण झालं का? कुठून आलाय? सातारवरून. खास मैदान बघण्यासाठी आलाय?
नाही नाही, पहिले घेऊन आलो.
बैल घेऊन आलाय. कोणते कोणते आले?
वजीर आणि काय काना.
म्हणजे घरची गाडी आहे दादा.
हो, घरची. ओके.
हे बघा मित्रांनो, नमस्कार. झालं जेवण?
जेवण झालं.
कसं मैदान आहे?
मैदान एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना? कशी तयारी वाटते? कोणती कोणती बैल आणले ते?
आमचा घरचा साज आहे.
घरचा साज आहे.
घरचा साज आहे.
कुठल्या गावाचं आहे तुम्ही?
आम्ही कर्नाटक बॉर्डर एरिया.
बाउंड्री कर्नाटकवरून आलाय. चालतंय आता, शुभेच्छा तुम्हाला बरं का.
हॅलो,
मित्रांनो आपण सर्वांना दाखवत असतो.
उपस्थित सर्व
बघू शकता
बैलगाडा चालक मालक, त्यांचे असणारे सर्व
जे प्रेम येत आहे.
फॅन फॉलोईंग बंधू, उद्या सकाळी.
वाजता सदर बैलगाड्या शर्यतीला
मित्रांनो, लाईक बटन दाबा यार, लाईकचं बटन दाबा यार.
या ठिकाणी सुरुवात होते.
300 जण बघता यार,
महाराष्ट्राचे सम्राट, डबल महाराष्ट्र केसरी पहलवान चंद्रहार पाटील यांच्या नेतृत्वाखाली पहिलं असं मोठं अधिवेशन या ठिकाणी पार पडते.
300 जण बघता पण.
मला वाटते जगामध्ये याची नोंद होईल अशा पद्धतीचे बैलगाडा अधिवेशन शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी पार पडणार आहे.
मित्रांनो, लाईकचं बटन दाबा यार, सबस्क्राईब बटन दाबा यार. तुमच्या एका सबस्क्राईबनं मला खूप.
प्रेमाची संकल्पना म्हणलं तर यांच्या शेतामध्ये ज्या पद्धतीनं आपण माल पिकवतो आणि त्यावर शेतकऱ्याची उपजीविका अवलंबून असते, त्याच पद्धतीनं शेतकरी बैलगाडा शर्यतीच्या माध्यमातून 60 लाख रुपये किमतीची फॉर्च्युनर गाडी या ठिकाणी जाणार आहे.
प्रेक्षक मित्रांनो.
थार गाडी.